फायनली पाऊस पण आला आणि रिमझिम रिमझिम पावसामध्ये भिजायला भारी वाटतंय.
चहा प्यायला या.
चाय प्यायला कडक कडक. कुरुडला आलं तर कुरुडला इकडे ना म्हात्रे स्नॅक्स. आम्ही ज्या ठिकाणी स्टे करणार होतो आज ते हे ठिकाण आहे. मेन वरचा सीन बघायचा आहे, वरती कसे आहेत रूम्स. काय तुझा काय तुझं काय तुला काय सांगायचं आहे?
मग मस्त भात लावायला जाऊया आता.
हे बघ आवना झालेत.
आवना झाले.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललेलो आहोत अलिबागला. अलिबागमध्ये पुढे थोडंसं नागावला. तर जायचं कारण की आपल्या मित्रमंडळीच्या सोबत आपली अशी ट्रिप होत असते दोन चार महिन्याने वगैरे, तर आज तीच ट्रिप आहे. पण तिकडे जाण्याचा योग असा की आपला मित्र रोहित भाऊ, त्याचा टूर्स अँड ट्रॅव्हल्स तो व्यवसाय चालवतो. तर त्यासाठी मग त्याचा तिकडे कॅम्पिंग पण साईट आहे. परत तिकडे एक प्रॉपर्टी ज्या ठिकाणी आम्ही चाललोय तिथे छान स्विमिंग पूल आणि राहण्यासाठी मस्त सोय आहे. अलिबाग नागावला तुम्ही येत असाल तर तुम्हाला एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असेल, कुठे जातोय, काय आहे, काय कुठले लोकेशन आहे हे बघायला मिळणार आहे. या साईडला आहे निखिल भाऊ
नमस्कार.
आणि फुल धमाल मजा येणार आहे.
फुल मजा.
इकडे अवी आहे.
आहे बऱ्याच वर्षांनी
अवी अवी बऱ्याच दिवसानंतर अवी गावाला गेलेला, धुरळा उडवलाय व्हिडिओचा नुसता.
गावाला मासे मासे भरपूर खाल्लेत, तर आता म्हटलं जरा फिरून येऊया.
चढणीचे मासे, खेकडे हा फिरून येऊया.
काढून ये.
एक
इकडे इकडे रोहित भाऊ आहे.
नमस्कार नमस्कार.
रोहित तर बऱ्याच दिवसानंतर भेटला, महिन्याने, वर्ष झाला.
वर्ष वर्ष झालं
आणि अशा तऱ्हेने आपण मुंबई गोवा हायवे पकडला आता पळस्पे फाट्यावरून.
पकडले पळस्पे फाटा.
आणि वातावरण मस्त झालंय. पाऊस येऊन जाऊन आहे, मगाशी पडत होता, पण वातावरण गारवा एकदम नाही वातावरणात.
हो.
आम्ही panvel सोडला आणि गावचा रस्ता पकडला तर गावाला जायची फिलिंग येत होती. कर्नाळा किल्ला, आजूबाजूचा परिसर बघत आम्ही पुढे निघालो. पोयनाडला पोचलो आणि म्हटलं आज चहाचा जरा झुरका मारूया इकडे. पोयनाडमधले कृष्णा चहा स्टॉल पेंजारी हे खूप फेमस आहे. इकडेच आम्ही आलोय चहा प्यायला. मस्त चहा आहे, इलायचीवाली
चहा प्यायला या.
चाय प्यायला कडक कडक. कार्ले खिंडमध्ये आलोय मी आता आणि थोडीशी गाड्यांची वर्दळ आहे इकडे, हळूहळू चाललेत. पाऊस पडणार आहे अलिबागला पोचेपर्यंत असं वाटतंय. आणि इकडे टर्न आहे, हळूहळू ते झरे बिरे सुरू होतील वॉटरफॉल इकडचे. कार्ले खिंड लागली की समजायचं अलिबाग आता जवळ आलाय. मध्ये तिकडे एक देवीचं मंदिर पण लागतं, तिथे बरेच जण भक्त भाविक दर्शन पण घेतात. अलिबाग शहरामध्ये आम्ही आता प्रवेश केलेला आहे. कुरुडला आलोय तर कुरुडला इकडे ना म्हात्रे स्नॅक्स, त्यांच्या इकडे चकली गरमागरम काढल्यात, एकदम गरम गरम आहेत, एकदम गरम गरम आहे. कमळांसाठी फेमस आहे गाव, त्यांच्याकडे हे मिळतं सगळे बघा, आणि फ्रेश मिळतं एकदम जबरदस्त आहे, मस्त लागले एकदम फ्रेश, छान आहे हो.
कुरुडला आम्ही मस्त गरमागरम चकली घेतली आहे काकीकडून. नंतर मग पुढच्या प्रवासाला निघालो. डायरेक्ट आम्ही पुढे गेलो मग नागावला. नागावमध्ये आजूबाजूचा परिसर खूप छान होता. आम्ही डायरेक्ट गेलो बीचवरती, कारण आम्हाला होमस्टेवरती नंतर जायचं होतं. तर नागावचा समुद्र बीच खूप छान, पावसाळ्यातले पण नजारे वेगळे असतात. इकडे आम्ही सहा वाजता पोचलो होतो आणि इथे जवळजवळ आम्ही एक तास तरी होतो. आजूबाजूला खूप साऱ्या गोष्टी निहाळत होतो. पावसाळ्यात पण काही पर्यटक असतात ना जे असे बीचवर येतात. तसं हा बीचवर येण्यासाठी आता हा सीझन नाही आहे, पण बरेच जण येतात. आणि पाणी जरा खजूर झालंय, म्हणजे लाल झालंय, कारण पाऊस पडतोय कुठे कुठे आणि ह्या टायमाला समुद्र खवळलेला असतो आणि जरा पण अशा पावसाच्या पाण्यात जायलाच नाही पाहिजे, थोडं रिस्की असतं, पाण्याला करंट पण असतो.
हल्लान बघ, गिल्लान पण अक्का.
नागाव बीचवरती येऊन आम्हाला बघायला मिळतंय निवटे कसे पकडतात बघा. हे बघडे बघा, हा पावसाळ्यात चिखल येतो, म्हणजे पाऊस पडायच्या अगोदर उधाण असतं ना समुद्राला, तेव्हा हे चिखल येतो. आणि एकदम असा बघा याच्यामध्ये पकडलं बघा, ते बघा. हे बगडे पण खास विशिष्ट पद्धतीने फिशिंग करताना बघायला मिळेल. आणि हे इथे येऊन बघणं, अनुभवणं यात पण वेगळी मजा आहे. आमच्या गावाकडे ह्या टायमाला अशी निवट्यांची मासेमारी केली जाते, ते ह्याच मोसमात केली जाते. तर हे बघून खूपच छान वाटलं आणि मित्रांना पण ह्या गोष्टी बघायला छान वाटल्या. त्या साईडला बघा, सध्या पर्यटक येत नाहीत, त्यामुळे तेवढे स्टॉल पण नाहीत, सगळे दुकानं बंद आहेत इकडचे आता. पण हे काकूंनी लावलं इकडे. फायनली पाऊस पण आला आणि रिमझिम रिमझिम पावसामध्ये भिजायला भारी वाटतंय. आम्ही आता निघालेलो आहोत आमच्या होमस्टेवरती, जिथे आमची बुकिंग आहे. आम्ही ज्या ठिकाणी स्टे करणार होतो आज, ते हे ठिकाण आहे. मस्त रिलॅक्स. मुंबईतनं येताना याला घेऊन सिगडी आता इकडे आम्हाला इकडे एक दोन रूम आम्हाला दिले आहेत, तर त्या रूम तुम्हाला पहिला टूर करून दाखवतो, कारण हे सगळी प्रॉपर्टी आहे ना मॅनेज आपला रोहित भाऊ करतो. तर रोहित इकडे नमस्कार. साई कृपा हॉलिडे.
हॉलिडे होम आहे आपल्या प्रॉपर्टीचं नाव आहे. आणि अ, आता आपल्या इथे टोटल सात रूम्स आहेत. सो सात रूममध्ये आता आपण जो आहे तो फर्स्ट फ्लोअरवर आहे, फॅमिली सेक्शन आपण याला बोलतो.
बरं, हां,
सो आपल्याकडे कपल रूम्स पण आहेत, त्यानंतर दाखवतो. पहिलं अ, जर तुमचा ग्रुप असेल तर ग्रुप साईजनुसार आपण रूम्स देतो. सो इथे हा जो आहे हा चिलआउट एरिया आहे, तुम्ही इथे एन्जॉय करू शकता, ग्रुपनी बसू शकता.
ओके.
त्याच्यानंतर मग आपली पहिली रूम जी आहे जिथे आता आपण स्टे करू आपण, सो ही जी रूम आहे, हो, सो ही रूम जी आहे ती चार ते पाच लोकांसाठी कम्फर्टेबल आहे.
आम्ही इकडे थांबणार आहोत. इकडे एक असा बेड दिलाय, मॅट्रेस.
एक्स्ट्रा हा एक आहे, अजून आपण लावू शकतो.
हां
आता आपण दो- अजून एक बेड लावूच.
हां,
वॉशरूम पण एकदा बघून घ्या.
इकडे बघा, हे डबल बेड आहे, किंग किंग साईज बेड आहे. ए सी आहे, वरती सिलिंग मस्त केले, फॅन आहे, छान सजवलेलं आहे, कर्टन्स आहेत, नीटनेटकं आहे, जास्त गिचमिट नाही रूममध्ये.
आणि नीट नीटकं ठेवलंय.
आणि इकडे बघा, इकडे असा टेबल मिळतो, याच्यामध्ये तुम्ही सामान ठेवू शकता, बॅग वगैरे.
हम्म. सामान ठेवू शकतो. टीव्ही आहे, टीव्ही पण वायफाय आहे, म्हणजे आपल्याकडे तर स्मार्ट टीव्ही आहे. सो तुम्हाला हा युट्यूब वगैरे सगळं दिसतं हे सर्व.
अच्छा, यूट्यूब वगैरे सगळं दिसणार. आणि हे वॉशरूम आहे इकडे, वॉशरूम पण नीट अँड क्लीन आहे. इकडे गिझर वगैरे दिले आहे.
मग इथे बाल्कनी आहे, पण इथे आता सकाळी तुला व्ह्यू दाखवतो.
हां,
म्हणजे आपली जी झाडं आहेत ना, हा ते झाडच आहेत.
पूर्ण झाडं दिसतात.
आणि समरमध्ये तिथे
तर हा आपण इकडे थांबणार आहोत, मस्त वाटेल. तर आता हा बाहेरचा परिसर एकूण इथे चार रूम आहेत ना की पाच आहेत?
हा ते त्याच्यानंतर मग जर तुमचा मोठा ग्रुप असेल तर
चार आहेत इथे. हां,
आपण जाणार.
आपल्या इथे डॉर्मेटरी पण आहे.
अच्छा
तर ही नॉन ए सी आहे सध्या, पण याचं आता थोड्या दिवसात आपण रिनोव्हेट करून ती पण ए सी करणार आहोत थोडंसं.
अच्छा, हां हां,
पण आत्ता पण आपण उद्या पण आपल्याकडे ह्याच्यासाठी पण बुकिंग्स आहेत. सो ही नॉन ए सी रूम आहे.
ओके.
अ, इथे
इकडे लहान मुलांसाठी हे बंक बेड आहेत, मोठे पण होऊ शकतात आरामात.
बंक बेड आहे, म्हणजे मोठे पण झोपू शकतात, मोठी साईज आहे म्हणजे.
हो,
आणि इथे प्लस जर तुमच्यासोबत लेडीज वगैरे असतील ना तर लेडीज आतमध्ये आणि जेंट्स बाहेर असंही करू शकतो ग्रुप बुकिंगसाठी.
हां, असं करू शकतो. म्हणजे ग्रुप बुकिंगसाठी बेस्ट आहे, पण विदाऊट ए सी आहे सध्या, आणि नंतर ए सी लागेल.
विदाऊट ए सी आहे सध्या, विदाऊट ए सी आहे, पण आता एक एक दीड महिन्यामध्ये आपण काम करणार आहोत परत पावसाळ्यात डाऊन सीझनमध्ये.
हां हां,
आणि ह्याचं वॉशरूम पण इथे आहे.
अटॅच आहे. तर असा मोठा स्पेस आहे, म्हणजे दोन रूमलाच असा अटॅच केलेला आहे इकडे, त्याच्यामध्ये तुम्हाला आरामात.
ही दहा ते बारा लोक कम्फर्टेबली राहतात इथे. जर तुमचा चार जणांचा किंवा पाच जणांचा ग्रुप असेल तर हा एक किंग साईज बेड आहे.
हम्म.
तीन नंबरची रूम आहे ही आपली.
अच्छा, तीन नंबर रूम,
हा, तर इथे तीन जण आणि इथे दोन जण, टोटल पाच जण कम्फर्टेबली राहतात.
पाच जण झोपले. इकडे एक्स्ट्रा मॅट्रेस देणार, दोन इकडे जण झोपतील, दोन जण.
हा, तिथे सर्व वॉशरूम वगैरे
पण एसी वगैरे सगळे न्यू लागलेत आणि छान आहे, म्हणजे फर्निचर वगैरे सगळं न्यू आहे. आणि प्रॉपर्टी म्हणजे तुम्हाला एक चांगला फील येईल. ब्लँकेट मिळणार, टॉवेल मिळणार, शॅम्पू आणि साबण हे पण मिळणार आहे. तर जे बेसिक आपल्या हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये जे लागतं ते आहे इथे सगळं सगळं आहे.
ते सर्व सर्व आपण देतो. आणि आता आपली सगळ्यात हॉट फेवरेट रूम जी ऑन डिमांडमध्ये असते, ज्यांना सगळ्यांना हीच रूम हवी असते, सो ही डबल.
अच्छा, असं आहे का? वेगळं आहे ह्या रूमचं वेगळं, म्हणजे इथे तुम्हाला डायरेक्ट स्टेअरकेस दिले, वरती जायचं.
हा हा इथे वर वर तीन जण झोपू शकतात आणि खाली दोन जण.
हां, ओके, फॅमिलीसाठी छान आहे.
टोटल इथे कॅपॅसिटी पाच जण आहे. चार ते पाच जण कम्फर्टेबली राहतात इथे. व्ह्यू जो आहे तो हा बघा,
पूर्ण ओपन आहे वाटी. हे बघा, वाव, एक नंबर आहे.
म्हणजे सकाळी दाखवूया एकदा आपण.
सकाळी दाखवूया.
त्याच्यापेक्षा थोडीशी छोटी रूम आहे ही, कोझी आणि कम्फर्टेबल रूम आहे.
ओके, अच्छा अच्छा, ही थोडीशी छोटी आहे.
कोझी रूम आहे थोडीशी, हा थोडी छोटी आहे.
हां,
इथे चार जण राहतात, म्हणजे वर दोन आणि खाली दोन. वेगळा फील तुम्हाला येईल.
वेगळा फील येतो, म्हणजे असं रूम वेगळीच वाटते जरा. ते
इथून पूल आहे आणि पाऊस पण आला आता.
पाऊस आला बघा. हा, इकडे खाली पूल आहे. मेन वरचा सीन बघायचा आहे, वरती कसे आहेत रूम्स. आले वरती
गाडी लागली आहे.
हा एक नंबर. हा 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 हा
हा कपल कपल साठी देतो आपण या दोन रूम आहेत.
अच्छा, इकडे एक कपल रूम आहेत.
हा,
अं, इथे किती वरती रूम आहेत? कपल रूम तीन ना?
दोन आहे, दोन.
दोन आहेत का?
आणि इथे कपल साठी
अच्छा, इथून पण व्ह्यू तर बाहेरचा मस्त असेल.
अजून चांगला व्ह्यू येतो तिथे.
पावसाळ्यात तर एकदम भारी.
हे बघ,
या साईडला एक रूम आहे.
ही थोडी मोठी रूम आहे.
अच्छा, ही एक रूम आहे अशी कपल रूम.
हा, ही मोठी आहे थोडी.
हा.
तर इथे पण आपण चार जणांसाठी देतो, म्हणजे जर कोणाला असेल किंवा तीन जणांचा ग्रुप आहे, चार जणांचा ग्रुप आहे, हे नसतं की नीट नीटकं हायजीन पाहिजे, कारण ते आपली मेन प्रायोरिटी आहे.
हम्म बरोबर.
आणि आपले जे इथले ओनर आहेत ते स्वतः इथे असतात.
त्यांचं घरच इथे आहे खाली.
हा, त्यामुळे ते पूर्ण, जरी मी मुंबईवरनं ऑपरेट करत असलो तरी पण ते स्वतः इथे खा म्हणजे स्वतः लक्ष देतात आणि ते हा सर्वांना भेटतात.
देखरेख ठेवतात, कस्टमर्सला, पर्यटकांना भेटतात स्वतः पर्सनली. ही एक प्रॉपर्टी झाली. अशा बाकी पण तो करतो, तर कधी विलास पण करतो.
विलास पण आहेत आपले, विलास रिसॉर्ट आहे, ते आहे.
नागावमध्ये आम्ही मागच्या वेळेस वेगळ्या ठिकाणी गेलेलो आपण, ते आहे. चला, पूर्ण माहिती मिळाली आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
हो,
आणि रोहितचं चॅनल पण आहे नुसता फिर, तिथे जाऊन पण तुम्हाला अपडेट मिळतात सगळे.
नुसता फी.
तिथे जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा. आम्ही आता मस्त रिफ्रेश झालोय आणि आता बार्बेक्यू करायचं आहे आम्हाला. रिलॅक्स झालोय जरा, मस्त वाटतं ना?
एक मस्त गार गार हवा येते यार.
हां,
आता वाट बघतोय.
पाऊस पडून गेलाय ना तर बरं वाटतंय आता.
बरं वाटतं जरा.
हो,
रात्री बार्बेक्यू चिकनचा प्लॅन झाला होता. बार्बेक्यू चिकन शिजताना आम्ही <laughs> सगळेजण गप्पा करत होतो. इकडच्या तिकडच्या गप्पा निघाला. तिथले ओनर पण आमच्यासोबत गप्पा करत होते. एका बाजूला इकडे बघताना चिकन बार्बेक्यू खूप छान पद्धतीने बनत होता मित्रांनो.
मजबूत पाऊस आला. हे बघा, काही दिसतच नाही. हे बघा, इथे समजेल पाऊस लाईटवर. पाऊस मस्त आलाय आणि इथे बटर चिकनचा कार्यक्रम चालू आहे.
चिकन तंदुरी मस्त बार्बेक्यू चिकन केलं आम्ही आणि आम्हीच तयार केलंय. आणि फक्त मॅरिनेशन करून दिलेला. प्रॉपर शिजलंय, बटाटा पण घातले की एक, आणि मस्त सलाड, लिंबू वगैरे करून एक नंबर लागतंय. काही म्हणा, मित्रांसोबत आल्यानंतर अशा प्रकारचे एन्जॉयमेंट होतेच.
बार्बेक्यू खायचा आणि असं सलाड खायचा.
हो हो, एक नंबर यार.
हम्म,
तर ज्युसी एकदम चिकन भारी शिजलंय पण आणि ते जे मसाला पण मस्त लागलाय आणि परफेक्ट
मस्त. मसाले चांगले लागलेत.
आणि
मॅरिनेशन परफेक्ट झालंय.
हम्म, ते गरजेचं असतं.
वातावरण आणि बार्बिक्यू कॉम्बिनेशन.
थंड आहे. हां, वातावरण मस्त, पावसाळी वातावरण आणि त्यात त्यात barbecue.
Feeling happy.
Feeling happy. Vada cake. रात्रीचे साडे दहा वाजलेले आहेत आणि आम्ही आता बसलोय जेवायला बसतोय.
जेवायला या.
ताटं वाढलेली आहेत, चिकन थाळी, सुरमई थाळी.
सुरमई थाळी.
अभि कसं आहे?
हम्म, सॉलिड.
सॉलिड.
टेस्ट आहे.
या मंडळी जेवायला या.
त्या जेवायला या.
या मंडळी.
गुड मॉर्निंग मंडळी. उठलोय आम्ही. आम्हाला झोपायला उशीर झाला, जवळजवळ दीड दोन वाजले. आणि आता मस्त जरा लेटच उठलोय. उठून आम्ही मस्त गप्पा करत होतो जवळजवळ अर्धा एक तास. फ्रेश झाल्यानंतर आता आलं खाली. इकडे सकाळचा नाश्ता काहीतरी आता करूया. अभि मस्त अं, झोपाळ्याचा आनंद घेताना.
निवांत मजा येते.
हां, जाऊया.
स्विमिंग पूल जाऊया ना. हा, कारण कसं आल्यास काल गेलो नाही, काल पाऊस पडत होता, सकाळी नाही आता.
हां, तर मस्त वाटलं. मित्रांसोबत असा एक दिवस घालवायलाच पाहिजे.
कसं माहितीये का, शेवटी मित्रच असतात ना आयुष्यामध्ये.
बरोबर.
मित्रांशिवाय काय दुसरी पानं हलत नाहीत.
हां हां
किती म्हटलं ना, आयुष्य मित्र असेल तर जीवन तुमचं जाम भारी.
हां बरोबर.
अलिबागला तर बऱ्याच ठिकाणी जातात, ते काय रोहितच मॅनेज करतोय, तर या काहीतरी.
हां, अलिबाग आणि नागावला फुल त्याच्या इकडे बऱ्याच ठिकाणी ओळख आहे.
हो, कॅम्पिंग आहे, कॅम्पिंगचा पण ऑप्शन तुमच्याकडे आहे.
कॅम्पिंग आहे. कॅम्पिंगला नाही गेलो ना आपण आज, जायचं होतं ना.
आज बघू, जाऊया, जाताना व्हिजिट देऊन येऊ.
हां, काय तुझा काय तुझं काय तुला काय सांगायचं आहे?
मग मस्त भात लावायला जाऊया आता.
हे बघ, आवना झाले.
आवडा झाले.
रात्रीपासून जो पाऊस लागला ना, एक नंबर लागला आणि आता थोडंसं ऊन पडलंय. आता मी चाललोय स्विमिंग पूलला. येतो काय रे? हा, हे बघा
बोलाय जाऊन बघतो.
हा बघ,
खोल आहे, पाच फूट असेल.
खोल नाही, चार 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 साडे.
भेटत गेला.
दादा दाखव पाणी केवढे.
एवढंच आहे.
हे आमचं लहान बाळ, लहान बाळ बघा कसं पोहतंय.
पप्पा इकडे या ना, इकडे या ना पप्पा, या ना, मला उचलून न्या, उचलून न्या.
लहान मुलांनी
आता मस्त नाश्त्याची वेळ झालेली आहे आणि कांदे पोहे, बटाटा घातले.
बटाटा पोहे.
हे तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये मिळेल. काय काय? अंडा हे किंवा हे ऑप्शनल आहे.
हे किंवा हे.
हा, तर या नाश्ता करायला, कांदे पोहे खायला. मस्त पाऊस पण सुरू झाला पाठीमागे. बाहेर पाऊस, सोबत नाश्ता, गरमागरम चहा आणि मित्र, आणखी काय पाहिजे? चला मंडळी, पावणे बारा वाजा आलेत. आम्ही निघणार होतो जरा लवकरच, पण गप्पा झाल्या, त्यानंतर नाश्ताच्या इथे थांबलो त्यावेळेस बराच टाइम झाला. तर आता निघताना पाऊस पण बघा किती मजबूत आलाय. बाईक आणायचा प्लॅन होता आमचा, पण नंतर कॅन्सल केला आम्ही. पावसाळ्यातले वातावरणच मस्त वाटतं एकदम बाहेर. चला निघतोय आम्ही आता. काल आलो संध्याकाळी, आता दुपारी निघतोय.
हो.
पावसाळी गाणे लागायला जाऊया. आम्ही आता निघालेलो आहोत रेवदंडाच्या दिशेने. रेवदंड्यामध्ये जाण्यापूर्वी आपल्याला चौल लागतं. तर चौलमध्ये भरपूर सारी मंदिरं आहेत, छान सुबक सुंदर अशी. आजूबाजूचा परिसर खूप छान आहे. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, रामेश्वरच्या तिकडे आम्ही गेलो. त्यानंतर रेवदंडा बाजारपेठेतून आम्ही सरळ पुढे गेलो किल्ल्याकडे. तर तिकडे एक मित्राचं टेंट हाऊस आहे, तर तिकडे टेंट आपल्याला टेंटमध्ये राहता येतात. तर तिथे त्याची बुकिंग पण रोहित घेत असतो. तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि इथे पोचल्यावरती आमचं सरबत पण मस्त झाले. आणि तिथूनच आम्ही पुढे गेलो. तिकडे एक जवळपास असलेल्या एका किल्ल्याच्या ठिकाणी, जिथे एक दरवाजासारखं ठिकाण आहे, जिथून भरपूर साऱ्या लाटा येत असतात समुद्राच्या आणि उधाणलेलं पाणी होतं. त्याच्यामुळे थोडंसं पुढे जाऊन रिस्की होतं बघायला, पण ते तिथे पर्यटक जाऊन त्या गोष्टी न्याहाळत होते. तर या साईडला बघताय. आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला रिक्वेस्ट करेन, पावसाळ्यामध्ये किंवा अशा या मोसमात आपण अतिउत्साहीपणा कुठेही जाऊन करू नका. कुठल्याही पर्यटन स्थळी कधी काही होईल सांगू शकत नाही, त्यामुळे सांभाळून राहा कुठे जात असेल, फिरत असेल तर. आम्ही भेटलो आता कुरुळच्या नाक्याजवळ ना. बऱ्याच दिवसानंतर समरेश भाऊ भेटले आपला.
अलिबाग. नमस्कार, अलिबाग मध्ये स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं.
<laughs> एक आम्हाला आता ट्रिप करायची आहे, मोटो व्लॉग, मोटो व्लॉगिंगचं एक काहीतरी करूया इकडचा.
आगामी मोठा प्लॅन लवकरच.
दुपारचं जेवासाठी थांबलेलो इकडे, जेवलो वगैरे, समरेशला भेटलो आणि आपले मित्र पण भेटलेत कुरुळमधले ना, व्हिडिओज बघतात सगळे.
हो बरोबर. हो,
Thank you, छान वाटलं भेटून सगळ्यांना.
तुम्हाला पण भेटून आम्हाला मस्त वाटतं एकदम.
छान वाटलं आम्हाला.
Thank you. आम्ही एकत्र
येत जा असेच अलिबागला.
अलिबाग मध्ये कोण फॅन नाही असं नाही सर.
हा नक्की नक्की भेटूया. तुम्ही पण कधी पनवेल आला तर भेटा.
अलिबागमध्ये आपल्या आपल्या आपल्या
हो नक्की.
छान वाटलं. आता निघायचं आहे, गाडी काढतो आणि डायरेक्ट आता नॉनस्टॉप पनवेलला जाऊ आम्ही.
आता दोन वर्षापूर्वी दोन हजार बावीस ला सतीदादा, वहिनी, प्रांजू, प्रज्ञू आलेले राहायला आपल्या इकडे गावात.
बरोबर.
त्यावेळी सतीदाला माहित आहे किती प्रेम मिळालं त्याला, कारण का अलिबागचे लोक आहेत ना, ती आपल्या ह्या म्हणजे अमिनादादा असेल, निखिल असेल, मुस्ताफीर किंवा सतीदादा, कुठे ना कुठे म्हणजे प्रत्येक व्हिडिओ बघतातच
नाही खूप म्हणजे अगदी हो हो
आणि आवाज
आणि एवढं
नक्कीच.
आवाज देतात आपण माणसाचे व्हिडिओ बनवतो
आवाज होता, एवढं प्रेम करतात ना मनापासून. हा
बरोबर.
आवडतात.
तो बघ दादा पण आला तो बघ.
खूप जण भेटतात सगळीकडे थांबलोय तर.
हा मी
आणि हे प्रेम आहे, म्हणजे हे प्रेम आहे ना, म्हणजे सहजासहजी नाही मिळालंय, ते लोकांच्या मनात स्थान निर्माण केलंय.
नाही, म्हणजे युट्यूब मधून आणि एवढ्या वर्षी तुम्ही मेहनत केली आणि मनापासून तुम्ही करता व्हिडिओ, म्हणजे असं दिखावा फक्त नाही, मनातून तुम्ही बोलता जे काय बोलताय.
होय. आणि बरोबर, त्याच्यामुळे लोकांपर्यंत लोकांच्या मनात स्थान निर्माण झालंय आणि
आणि अलिबागला कसं वाटतं तुला आल्यावर, खरं सांग?
खूप छान वाटतं. म्हणजे मला तर वाटतं की आपल्या आपल्या हक्काच्या माणसांकडे आलंय. म्हणजे इथे गेलो ना, कुठली जरी अडचण आली लगेच फोन केला तरी कोणी धावून येऊ शकतं.
हा हो
अशा प्रकारचं हे आपल्या इकडचं फील आहे आणि माणसं रस्त्या रस्ते भेटतात आपल्याला, तर खूप छान वाटतं. म्हणजे अलिबाग बद्दल किंवा रेवदंडा म्हण, इकडचं जवळपासचे जेवढे पण स्पॉट आहेत, नागाव म्हण, आपली माणसं हक्काने भेटतात आणि आवाज येतात. आणि आता दुसरी गोष्ट, आपली ताईची तब्येत पण व्यवस्थित झाली आता.
हो बरी आहे आता, बरी आहे. सगळ्यांचा सपोर्ट होता.
ब्लेसिंग होत्या. आम्ही त्याला फोन करत असायचो, मध्ये मध्ये आमचा कॉन्टॅक्ट व्हायचा. तर बरेच जण पण विचारतात की समजा दिसला नाही इकडे, तर आमच्या फोनवरती कधी कधी बोलणं होतं.
लास्ट टाइम आलेलो नाही हे, तेव्हा आम्ही हॉस्पिटलला होतो, त्यामुळे भेट नाही झाली.
हा फोन केलेला तेव्हा.
आम्ही पनवेलला होतो.
हा बरोबर, तेव्हा तुला भेटणार होतो पण तू मग पनवेलला होतास.
हा
पनवेलला ये कधी पण
येणार येणार. तर आता अक्षय चांगले झाले की येतो.
ये, नक्की नक्की ये, घरी ये. हा Bye bye.
बाय.
या चहा प्यायला पोचले पनवेलमध्ये. संध्याकाळचे वाजले साडेसहा, बरोबर ना?
साडेसहा वाजले.
तर मी सातची गाडी पकडणार आहे, सात पाचची.
सात पाचची आहे अं, पनवेल डहाणू.
हा तुला ती बरी पडेल कारण ट्रॅफिकमध्ये फसायला नको. तर रोहित जाणार इथून डायरेक्ट त्याच्या घरी एकटा.
तर आता हा पण पनवेलकर झालाय. तर हा काय आता सोडक्या इकडे जाणार लगेच.
आम्ही मिलत राहणार.
आम्ही मिळत राहणार.
आम- आमच्या दोघांचं मिलन होईल.
नाही, मी पण जाणार आता गावी. आता डायरेक्ट तुला लावणी करून भेटणार.
प- परत आलास की
तू गावाला ये लावायला, लावणीला गावाला ये माझ्याकडे.
मी पण लाव मी पण लावणीला गावी चाललोय.
हम्म चला आता मी भात बीत लावून येतो आणि नंतर भेटतो.
परत आलास
उल उलगवणी झाल्यावर.
तर आपण जाऊ चायनीज वर.
आरामात.
चायनीज जाऊया.
आमच्याकडे मालवणी बोलतात, मालवणी झाल्यावर है ना.
मालवणी पण बोलतो आमच्याकडे. हा चला भेटू लवकरच. Bye bye, see you see you.
चलो bye bye.
तर मंडळी आलेलो आहे घरी आणि फ्रेश झालो आहे. तर तुम्ही आजच्या वेळेत बघितलात, मित्रांसोबत आम्ही गेलेलो फिरण्यासाठी नागावमध्ये, जिकडे आपला मित्र ते सगळे प्रॉपर्टी हँडल करत असतो. बॅकग्राऊंडला भरपूर सारी कामं असतात. ॲज अ एक यूट्यूबर म्हणून आम्ही काम करत असताना तर बॅकग्राऊंडला प्रत्येकाचे काही ना काही छोटे मोठे उद्योग असतातच. म्हणजे काही ना काही आपलं इन्कम सोर्स तिथून येत असतो. तर मग ते मग मित्रांसोबत आम्ही यूट्यूब सोडून बाकीच्या गोष्टीत पण आम्ही इन्व्हॉल्व असतो, ज्याच्यामध्ये एकमेकांना सपोर्ट करणं आणि त्यांच्या काही अडचणी असतील तर समजून घेऊन त्यावरती काहीतरी तोडगा काढता येईल का, या सगळ्या गोष्टीवरती आमची चर्चा होत असतात. तर बऱ्याच साऱ्या गोष्टी झाल्या आणि एक दिवस म्हणजे रात्र आणि दुसऱ्या दिवशी आम्ही दिवसभर एकत्र होतो. तर त्याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात त्या क्लिअर होतात. आणि असे मित्र तुमचे पण असतील, कधी भेटत असाल कामानिमित्त, काही तुमचे ऑफिसवाले असतील, काही लहानपणीचे असतील, काही शाळेमधले असतील, तर ते असतात प्रत्येकाचे. आणि हे मित्र असायलाच पाहिजे प्रत्येकाच्या लाईफमध्ये. त्याच्यामुळे बऱ्याच साऱ्या गोष्टी आपल्याला सोप्या होऊन जातात. तर चला मंडळी, हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.